हॅलो अभिजित दादा, नमस्कार. स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवरती. हाय अभिजित दादा. उमेश काय, उमेश शंकर, नमस्कार. Welcome to my live friends, welcome. स्वागत है आप सभी का मेरे लाईव्ह पे. हॅलो हॅलो नावी, हाय. बरं वाटतं का तुला? कोकणी मुलगा, नमस्कार. पिंटू दादा, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवरती. हॅलो, हाय. नाही ग, औषध घे ग, औषध घे, औषध, औषध घे, तब्येतीची काळजी घे. आपको ए बाबा, क्या बोल रहा है तू यार? मैं क्या नंबर बांटने बैठी हूँ क्या? बघू ते 3 नंबर लाईक. अभिजित दादा, पिंट्या दादा, तू कसा आहेस? तुझं मनापासून स्वागत आहे. अभिजित दादा बोलत आहे. मला वाटलं अभिजित दादाला लाईव्ह बोर झाली, अभिजित दादा चालल्या गेला असं वाटलं मला. ओके, 3 नंबर लाईक. तुम्ही लोक सर्वजण बोललात, कमेंट केली तरच मग आपल्याशी कोणी बोलणार ना. मी एकटी किती बोलून बोलून किती बोलणार आहे प्रत्येकाशी, बरोबर आहे. ॲडमिट आहे हो का? अरे बापरे, काळजी घे ग, लवकर कवर होऊन घरी ये, दवाखान्यात नको राहू. खूप लेट लाईव्ह आज ना. अगं नाही, मी पहिली घेतली लाईव्ह एक, तिच्यावर कमी होते खूप जण. मग आता मी परत केले एक चालू, म्हटलं चला बघते घेऊन. ताई, मी टेन्शनमध्ये आहे. अरे बापरे, काय टेन्शन तुला अभिजित दादा? कसलं टेन्शन आलंय तुला? हॅलो, कसलं टेन्शन आहे तुला अभिजित दादा? काय चाललं? झालं का तुझं जेवण? नमस्कार मंडळी. नावीत जेवलीस का तू? पिंटू दादा, तू जेवलास का? स्वागत आहे तुझं. अभि, तुला कोणी टेन्शन दिलं? शेषम्मा, क्या नाम है? शेषम्मा, टेन्शन नको घेऊ रे अभिजित दादा. काय करतो टेन्शन घेऊन? बिकते नहीं यहाँ दिल, ए इश्क की है महफिल, लगाओ तुम भी और कई मर्जे सब है.
से तो मिलेंगे मिलेंगे हम नहीं. बोला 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 बोला, पटपट कमेंट करा रे, कमेंट करा रे, टेन्शन नका घेऊ रे, कमेंट करा. मी पण टेन्शनमध्ये आहे, मग मी पण टेन्शनमध्ये आहे, मला पण भरपूर टेन्शन आहे बाबा. मी पण टेन्शनमध्ये आहे, समजलं का? जसे तुम्ही तसेच आम्ही. तुम फ्री तो हम फ्री, हम फ्री तो तुम फ्री, तुम फ्री तुम फ्री तुम फ्री तो हम फ्री हम फ्री हम फ्री. हॅलो, गेलेत का सगळे पळून? बुर्र बुर्र. 2च मिनिटं राहतात बाई लोक. मला पण लय मोका टेन्शन आलं आता. बोला रे. एक दोन कमेंट्स केल्यान गेले. हॅलो रीता, हाय. अभिजित दादा नमस्कार, बोला. अजून कोण आहे? बोला. ताई, माझ्याशी कोण बोलत नाही. कोण बोलत नाही तुझ्याशी? सगळे तर बोलताय. बघ बरं, पिंटू दादा बोलला तुला. हॅलो रीता, अभिजित दादाशी बोल ग, त्याला पण बोलत जा. सगळे जणांनी एकमेकाशी बोलायचं लाईव्ह वरती आलात की. सहकार्य करायचं आहे ना आपल्याला. कोणाशी काय बोलायचं? आपण ज्याच्या लाईव्हवर आलो त्याच्याशी बोलायचं, बरोबर आहे. आपण त्या व्यक्तीसाठी लाईव्हला येतो. काय करते? लाईव्ह घेते का लाईव्ह? त्यावेळेस तू आली आणि परत चालले गेली, असं का? मैं उड़ चला. ताई आज काय जेवण बनवलं? आज मी जेवण बनवलं शेवगाच्या शेंगा मसाल्याच्या. शेवगाच्या शेंगा बनवल्या मी आज. सगळ्यांनी एकमेकांशी बोला रे, कमेंट करा, लाईक करा. तू काय खाल्लं आबी दादा? बोला.
काय खाल्लं आज? चार जण आहे सीसीला, बोला पटापट. 5 ते 7 मिनिटांनंतर एक कमेंट येते मला. ताई, बहिणी बिर्याणी केली होती. ताई, बहिणीनं बिर्याणी केली होती. हो का अभिजित दादा? अरे वा, मग तुझी मज्जा आहे. झोपा. काय करता ताई? थोडंसं चॅनलकडं लक्ष द्यायचं आहे आपल्याला. अजून लोकांचे हाफ हाफ मोनो झाले, आपला अजून काहीच नाही. बोला सगळ्यांनी, कमेंट करा, फुल सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. किती बाकी आहे? ताई, माझं लग्न नाही झालं. हो का? अगं तू मोठीच गाला घ्यायला पाहिजे होता तू. अगं तू मोतीचा गाला म्हणजे काय? पूजा ताई, तू कशी आहेत? माझी मोठी बहीण आली, मनापासून स्वागत आहे. ताई, वॉच टाइम अजून 1500 बाकी माझा, 1500, 1500, 1600 बाकी आहे. तर माझे लॉंग व्हिडिओ जास्तीत जास्त वॉच करा आणि मी मोठ्यात मोठा व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करणार आहे, तर नक्कीच सर्वांनी सपोर्ट करा. अजित दादा नमस्कार, मी छान आहे. तू कसा आहेस ग? मोतीचा प्ले लिस्ट प्ले करायला सांगायची. हो ताई, सांगते ना आता. ज्यांना जमते प्ले लिस्ट करायला ते करतात, ज्यांना वाटलं ते व्हिडिओ बघतात. एक एक व्हिडिओ जरी बघितला तरी चांगलं आहे ताई. सिस्क हॅलो पूजा ताई, ठीक आहे ताई, जेवण झालं. ताई, तुम्ही पण करा माझी प्लेलिस्ट प्ले. ओके. एकच महिना बाकी आहे. हो ना ताई, मग एकच महिना बाकी माझा.
करतात माझे लॉंगवाले व्हिडिओ आले ना, तर लोक करतात लॉंगवाले व्हिडिओ, लॉंगवाले व्हिडिओ ना भेटतात दर्शक. ओके ताई, नक्की. हो ताई, नक्की करा. आणि तुमच्याकडे जे लोक पण येते ना, त्यांना पण सांगा. मी तर रंगनाथ दादाकडे जाते, त्यांना सांगत राहते, तर ते सांगत असतात की सगळ्यांनी भाग्यश्री त्याचे व्हिडिओ वॉच करा. पण काही जण करतात की नाही काय माहिती, त्यांचं त्यांना माहिती. पण जाऊ ते, जसे सपोर्ट भेटेल तसं मान्य करावं लागेल. बरोबर आहे की नाही? Hello everyone, हाय. हो ताई, मग काय करणार? हो ना. नमस्कार काशी दादा, स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्हवरती. नमस्कार, welcome आहे. खूप खूप स्वागत आहे आपलं. झालं का काशी दादा जेवण? Vitthal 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 Vitthal. Thank you, thank you so much. भाग्य पूजाताई नमस्कार. हो भाग्यश्रीताई नमस्कार. येते तुमचा व्हिडिओ बघून एक परत. ओके ताई, नक्की बघा ताई आणि सपोर्ट करा. पेमेंटचे ब्लॉग पाहिला हो का? पेमेंटचा ब्लॉग पाहिला म्हणजे कोणता पेमेंटचा ब्लॉग बघितला? माझ्या इकडे दोन पेमेंटचे ब्लॉग आहे. आता काल परवा टाकलेला बघितला का भरपूर दिवस आधीचा बघितला? खूप दिवस आधीचा बघितला की आता काल परवाचा बघितला? माझे जुने व्हिडिओ पण सगळ्यांनी वॉच करा, फुल वॉच करा, जेणेकरून तुम्हाला सगळं कळेल. बोला बोला, सगळ्यांनी बोला, पटापट कमेंट करा. गुरपाडे.
नमस्कार विठ्ठल विठ्ठल, welcome welcome दादा. काशी दादा thank you. हाय बोल ना ग. हाय हाय हाय, हॅलो रीता बोल. Welcome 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 आहे तुझं खूप खूप माझ्या लाईव्ह वरती पिल्लू. हॅलो. पेमेंटचा ब्लॉग पहिला पहिला कोणता पहिला? म्हणजे खूप दिवस झाले तो का आता 2-3 दिवस झाले? मी एक परत एक अपलोड केलाय ना. दाजींना किती पेमेंट आहे तो बघितला का? माझ्याकडे एवढे पैसे कस काय आले किंवा मला हे पैसे कुठून आले तो बघितला? कोणता बघितला? माझ्या व्हिडिओवरती दोन व्हिडिओ आहेत असे पेमेंट विषयीचे दोन्ही पण. पहिला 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 सर्व पहिला सर्वात पहिला सर्व. नेमकं काय बोललं ते काही कळत नाही मला, म्हणजे जसं मिस्टेक होते. सर्वात पहिलेचा बघितला का? Okay, thank you. सगळ्यांना सर्व थोडं थोडं जुनेवाले व्हिडिओ माझे हे करा, वॉच करा, म्हणजे आपल्याला सपोर्ट होईल आणि तुमचे पण आल्याचा काहीतरी उपयोग होईल मला. बरोबर आहे की नाही? उद्या पण एक छान व्हिडिओ होईल आणि आज पण बघायचं तू. आजचा व्हिडिओ बघितला का तू रीता? आजचा व्हिडिओ बघितला? नमस्कार नमस्कार नमस्कार. तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका. झोप आली, काय करणार आता? चॅनल मोनो करायचं आपल्याला. झोप आली, टोप आली, काय करणार? तुम्हाला लॉंग वाले व्हिडिओ बघायला खूप असं टेन्शन जातं.
तुम्हाला लॉंगवाले व्हिडिओ बघायला कंटाळा येतो, शॉर्टवाले व्हिडिओ बघायला चांगलं वाटतं. ज्याची त्याची चॉईस. तू जगदाता विश्वपिता है. तू ही बिगाडे, तू ही सहारे. बोला. काय बघता रे बाबा टकमक टकमक?
हॅलो स्वातीताई, नमस्कार. स्वागत आहे तुझं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. नमस्कार, welcome आहे ताई. झालं का तुझं जेवण? लाईक डन ताई, thank you ताई. तुला पण लाईक डन. Thank you स्वातीताई, thank you. जेवण झालं का ताई? हो हो ताई, झालं माझं जेवण. तुझं झालं का ताई जेवण? नमस्कार, welcome आहे तुझं माझ्या लाईव्हवरती ताई. नमस्कार नमस्कार. हॅलो, नमस्ते. काय चाललं ताई तुझं अजून? तू तू नाही झोपली का अजून? Thank you support कमेंटसाठी, thank you so much. Uncle कुठं गेले? अंकल गेले ड्युटीला. नाही नाही का ताई, अजून झोपली नाही का तू? हो का? मग ताई, मला सपोर्टिव्ह कमेंट करणं आणि माझे लॉंगवाले व्हिडिओ नक्की बघ ताई, प्लीज. माझं ना थोडंसंच वॉच टाईम बाकी आहे, तर सगळ्यांनी प्लेलिस्ट तरी लावा, नाहीतर माझे लॉंगवाले व्हिडिओ रोज वॉच करा आणि जास्तीत जास्त ते शेअर पण करा. आणि तुमचे पण असतील तर नक्की सांगा. तुमचे दाजी येत आहे ताई. आमचे दाजी दा दा दाजी कुठे गेले ताई? जॉबवरती का अजून? अजून आले नाही का दादा? ओके ताई. हो ताई, नक्की माझे लॉंगवाले व्हिडिओ वॉच करा, कारण की मग आपलं थोडंसं म्हणजे हे होऊन जाईल ना. सगळ्यांनी लॉंगवाले व्हिडिओ वॉच करा प्लीज. मस्त मस्तपैकी छान छान. तू जगदाता तू ही पिता है. जॉबला गेलेले आहे. हो का? ओके ताई, आता येतील मग आहे ना? 11ची ड्युटी येता येता भरपूर उशीर होतो. 11ची ड्युटी जरी असली ना, खूप टाइम होतो यायला. पण बरं आहे, आता काय करावं तर लागणारच आहे. हो, ओके. बोला सगळ्यांनी पटापट मस्तपैकी छान छान बोला, कमेंट्स करा. बोला.